लग्नाची बेडी या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये आता मात्र सिंधूची हळद असते. हळदीसाठी हळकुंड कुटले जात असतात. त्यावेळेला राजश्री म्हणते, आज छानपैकी हळदीचा प्रोग्राम झाला पाहिजे आणि 5 सवाष्णी हळकुंड कुटण्यासाठी उखळीला हात लावत असतात. सिंधू या सगळ्यामध्ये लक्षच देत नसते, कारण तिच्या डोक्यामध्ये राघव सेफ असतील ना आणि कुठे असतील हा सगळा विचार चालू असतो. तोपर्यंत राजश्री म्हणते, राघवला या सगळ्याची किती आवड. रुक्मिणी म्हणते, हो ना, घरामध्ये कोणतं काही मंगलकार्य असलं की राघवची सगळ्यात आधी धावपळ असायची, पण आता बघा ना त्याच्यावरती कोणतं संकट ओढवलंय. यावरती राजश्री म्हणते, वहिनीसाहेब कसं आहे ना, या घरातलं मोठं संकट या घरातून लवकरच जाणार आहे. जिची या घरात दृष्ट लागले ना ती या घरातून गेली की राघववरील संकट आपोआप दूर होईल, असं म्हणत ती सिंधूकडे इशारा करते. त्यावेळेला मधू म्हणते, बरोबर बोललात तुम्ही काकू. म्हणजे कसं आहे ना, सिंधूचं सगळं व्यवस्थित झालं, सिंधू सुखी आहे हे जेव्हा राघवला समजेल ना तेव्हा त्याला खूप आनंद होईल. यावरती आता मात्र अन्वी म्हणते, खरंच राघव मामाला काय हवं आहे हे मधुमामी तुला समजतं का? मधू म्हणते, मग मग मी त्याची बायको आहे, कुणाला समजणार? अन्वी म्हणते, राघव मामाला काय हवे हे तुला कधी कळणारच नाही. असं म्हणत असताना आता मात्र इकडे सिंधू खूप अस्वस्थ होते आणि ती रूममध्ये निघून जाते. अन्वी म्हणते, राजश्री मामी मी बघते सिम्माला काय झालंय ते. आणि मग सिंधूच्या पाठोपाठ अन्वीसुद्धा तिच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत इकडे मात्र सिंधू आता रूममध्ये राघवचा फोटो घेऊन रडत असते. आता इकडे विशालला गौरीताई सांगतात, चल विशाल आपण हळद लावून घेऊया. विशाल म्हणतो, आजच्या दिवसाला मी रत्नपारख्यांच्या घरी चाललेलो आहे, म्हणजे ॲक्च्युली मला ना तिकडे हळद लावता येईल. यावरती आता मात्र गौरीताई म्हणतात, अच्छा म्हणजे तुला तिकडे जायचं आहे तर. तर मात्र आता इकडे काजल म्हणते, मी पण येते. गौरीताई म्हणतात, तिकडे जाण्याची तुला काही गरज नाही आहे, म्हणजे कसं आहे ना, आधीच 2 वेळेला गेलीस तेव्हा खूप मोठा गोंधळ करून ठेवलायस, आता तू तिकडे जाणार नाहीस एवढं मात्र नक्की, असं म्हणत इकडे आता त्या तिला थांबवतात. त्यावेळेला विशाल म्हणतो, ठीक आहे काजल तू नको येऊस, मी एकटाच जाऊन येतो. आणि त्यावेळेला आता मात्र काजलला समजतं की राघवला किडनॅप केले म्हणून सिंधूची काही ॲक्शन आहे का, हे सगळं पाहण्यासाठी तिकडे आता विशाल चाललेला आहे. तोपर्यंत सिंधू आपल्या रूममध्ये रडत असताना तिकडे अन्वी येते. सिंधू फोटो पाहत असते आणि म्हणत असते, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, मी खरंच तुमच्यावरती विश्वास त्यावेळेला ठेवला असताना तर इतकं मोठं संकट कदाचित तुमच्यावरती कोसळलंच नसतं. माझ्यामुळे या संकटाला तुम्हाला सामोरं जावं लागतंय. खरंच राघव तुम्ही कसे असाल, कुठे असाल, मला या सगळ्याची खूप काळजी वाटते, असं म्हणत सिंधू आता राघवचा फोटो हातात घेऊन रडत असते. मग अन्वीला कळतं, माझा डाऊट खरा होता की सिम्मा खोटं बोलते आहे, नक्कीच कोणत्या तरी संकटामध्ये सिम्मा अडकले, पण ती काही सांगत नाही आहे. आणि ती ताबडतोब आरुषला कॉल करते, आरुष मला ताबडतोब भेट, मला तुझ्या मदतीची गरज आहे, असं म्हणत ती आता आरुषला बोलवून घेते.
तोपर्यंत इकडे आता काजल सांगत असते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे विशाल, तू खरंच सिंधूच्या प्रेमात पडलायस का? यावरती विशाल तिच्याकडे पाहत म्हणतो, हे बघ, तुला त्या जादूगाराची गोष्ट माहिती आहे का? म्हणजे जादूगाराचा जीव असतो तो पोपटात असतो, तो जादूगार आहे राघव आणि राघवचा जीव आहे सिंधूमध्ये, त्यामुळे सिंधूकडे आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी मी तिकडे चाललोय, तुला समजतंय का? असं म्हणत आता मात्र तो आपलं सिंधूवरती प्रेम वगैरे काही नाही हे तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण खरं तर आता मात्र विशाल सिंधूमध्ये अडकत चालला आहे हे इकडे आता काजलला समजत असतं. तोपर्यंत विशाल एकटाच निघून जातो. इकडे सिंधू छान तयार होऊन येते. त्यावेळेला राजश्री म्हणते, सिंधू अगं किती सुंदर दिसते आहेस तू. इकडे मात्र अन्वीचं चालू असतं, ती आरुषची वाट पाहत असते. आरुष पुरावा घेऊन येणार असतो आणि ऑलरेडी सगळं ठरलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सगळेजण सिंधूला हळद लावण्यासाठी तयार असतात. तेवढ्यात तिथे विशाल येतो. विशालला पाहून रुक्मिणीला टेन्शन येतं, विशाल तू इकडे, काही प्रॉब्लेम नाही ना? विशाल म्हणतो, नाही नाही तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आमच्या घरात आम्ही इनमिन 3 माणसं, तुमच्या घरातले प्रोग्राम वगैरे मला खूप आवडतात ना, म्हणजे तुमच्या घरात कसं सगळेजण सागर संगीत सगळं प्रोग्राम करतात, तर म्हणून मी इकडे आलो आहे, बाकी काहीच नाही. यावरती रुक्मिणी म्हणते, अच्छा अच्छा मग ठीक आहे, चला दोघांची मिळून आपण हळद लावूया. असं म्हणत आता इकडे विशालला सिंधूच्या बाजूला बसवलं जातं आणि सगळेजण दोघांना हळद लावण्यासाठी उत्सुक असतात. दोघांना हळद लावतात आणि आता मुंडावळ्या बांधल्या जातात. सगळे सगळे विधी सागर संगीत पार पडत असतात आणि आता विशालच्या मनाप्रमाणे सगळं होत असतं. इकडे मधू खुश असते कारण मधूच्या मनाप्रमाणे पण सगळं होत असतं. त्यावेळेला मात्र आता सिंधूला चिंता असते की हा इकडे बसलाय, नक्की तिकडे राघव सुखरूप असेल ना? मग इकडे हळूच सिंधू म्हणते, हे सगळं ठीक आहे पण राघव सुखरूप आहेत ना, म्हणजे राघवला तुम्ही काही केलेलं नाही आहेत ना? यावरती विशाल म्हणतो, चिल अगं तुझं लग्न होतंय माझ्यासोबत आणि आता एक्स हजबंडची चिंता करणं तू सोडून दे, तो सुखरूप आहे. असं म्हणत मुद्दाम विशाल आता सिंधूला डिवचत असतो आणि त्यावेळेला रेश्मा म्हणते, आता सगळ्यांची हळद तर लावून झालेली आहे, तुम्ही दोघांनी एकमेकांना हळद लावा की विशाल तू सिंधूला पहिले हळद लाव. असं म्हणत विशालला सिंधूला हळद लावण्यासाठी सांगितली जाते. त्याच वेळेला तिथे आरुष येतो आणि थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. रुक्मिणी म्हणते, आता काय तुझं? यावरती आरुष म्हणतो, माझ्याकडे याच्याविरुद्ध खूप मोठा पुरावा आहे, हे लग्न कदापि होऊ शकत नाही. असं म्हणत आता मात्र इकडे आरुषने एंट्री केलेली असते. मग आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जाऊन मागचा सीन दाखवला जातो. ज्या वेळेला अन्वी सिंधूला भेटायला आलेली असते त्याच वेळेला अन्वीने सिंधूला विचारलेलं असतं, सिम्मा काय झालं, सगळं ठीक आहे ना, तू माझ्यापासून काही लपवत नाही आहेस ना, बोल ना सिम्मा, आणि खरंच तुला माझ्यापासून काही लपवायचं असेल तर मी तुला नाही विचारणार, कारण ना तू जे करशील ते योग्य करशील याच्यावरती माझा विश्वास आहे. त्यावरती मात्र आता पुन्हा एकदा अन्वी म्हणते, राघव मामा सेफ आहे ना?
तू म्हटलीस सेफ आहे म्हणजे माझा विश्वास आहे, पण उगाचच चिंता वाटते. आता मात्र सिंधू म्हणते, अन्वी मला तुझी मदत हवी आहे. त्यावरती अन्वी म्हणते, बोल ना सिम्मा. मग सिंधू आता घडलेला सगळा प्रकार सांगते, कशा प्रकारे त्याला आता म्हणजे राघवला विशालने किडनॅप केलंय आणि आपल्याला लग्न करण्याची धमकी कशी दिली. आणि त्याच वेळेला सिंधू म्हणते, ॲक्च्युली माझ्या हातामध्ये राघवचा मोबाईल लागला होता. राघवचा मोबाईल ज्या वेळेला माझ्या हातात लागला तेव्हा मला हे सापडलं आणि त्याच्यामध्ये भिडे गुरुजींकडून रजिस्टरमध्ये काढलेला फोटो, त्याचप्रमाणे लग्नाची पावती, हे सगळं ती अन्वीला दाखवते. अन्वी म्हणते, तुला माहिती आहे का, आम्ही लपून छपून विशालच्या घरी गेलो होतो ना, त्यावेळेला विशालचा लग्नाचा फोटो आम्ही बघितला, पण त्यातल्या मुलीच्या चेहऱ्यावरती शाईचे डाग पडल्यामुळे ती मुलगी कोण आहे कळलं नाही, पण तिचं नाव अश्विनी आहे इतकं मात्र नक्की. यावरती सिंधू म्हणते, या सगळ्यामुळे विशालने राघवला किडनॅप केलंय आणि मला लग्न करण्यासाठी फोर्स करतोय. आता मात्र अन्वी चिडते आणि किती नालायक आहे हा विशाल, या विशालला मी सोडणार नाही असं म्हणत अन्वी खूप चिडलेली असते. त्यावरती सिंधू म्हणते, मला तुझ्या मदतीची गरज आहे. मग सिंधू, आरुष आणि अन्वी या तिघांचा प्लॅन होतो आणि आता याच प्लॅनप्रमाणे वर्कआउट करण्यासाठी विशाल तिकडे आलेला असतानाच आता आरुषची एंट्री होते. आरुष सगळ्यांच्या समोर धडाकेबाज एंट्री करतो, कारण अन्वी आणि आता सिंधूचा प्लॅन असतो. सगळी सगळी माहिती काढून दोघींनी प्लॅन केला असतो की ऐन हळदीच्या वेळेला सगळा डाव उधळून लावायचा, पण सिंधूने नाही तर आरुषने, जेणेकरून आता मात्र इकडे राघवला काही धोका होणार नाही. आणि या प्लॅनप्रमाणे आरुष आलेला असतो. आरुष सगळ्यांच्या समोर येतो आणि आता सगळ्यांना म्हणतो, या विशालचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. विशालचं लग्न झालं आहे म्हटल्यावर ती सगळ्यांना धक्का बसतो. रुक्मिणी म्हणते, तू गप्प बस, तुझ्याकडे पुरावा काय? दरवेळेला तुम्ही त्या विशालला कमीपणा देण्याचा प्रयत्न करता, दरवेळेला विशालला दरवेळेला काहीतरी बोलता, तो बिचारा काही बोलत नाही म्हणून काहीही चालणार नाही, पुरावा असल्याशिवाय बोललास तर खबरदार, असं म्हणत रुक्मिणी आता इकडे खूप चिडते आणि ती आरुषवरती राग काढते. आरुष म्हणतो, माझ्याकडे पुरावा आहे. आरुष आता मोठा पुरावा सगळ्यांच्या समोर आणतो, तो म्हणजे भिडे गुरुजींच्या रजिस्टरमधला दोघांचं मॅरेज सर्टिफिकेट, मॅरेज रजिस्ट्रेशन, आणि म्हणतो या विशालचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि त्यावेळी आता मात्र अश्विनी नावाच्या मुलीसोबत लग्न झाले हे सगळ्यांच्या समोर येतं. तोपर्यंत इकडे आता आरुष दुसरा फॉर्म फोडतो आणि तो म्हणतो, इतकंच नाही तर या विशालची बायको या सगळ्याचं स्टेटमेंट देईल. यावरती रुक्मिणी म्हणते, कुठे आहे विशालची बायको? आता मात्र आरुष म्हणतो, मी तिला बसवून आलेलो आहे, विशालची बायको इकडेच आहे. आता मात्र विशाल हादरतो, काजलला ह्यांनी कसं ओळखलं, काजलला ह्यांनी कसं शोधलं आणि आता काजलने सगळं सत्य सांगितलंय का? विशालला काहीच कळत नसतं. पण आता नक्की आरुषसोबत आलेली ती बाई कोण आहे, काजल आहे की हा सगळा प्रँक करून विशालच्या तोंडून सत्य उघडायचा हा सगळा सगळा डाव आहे, हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.